नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल गॅस न पेटवता तयार होणारे 4 प्रकारचे पेढे. तुम्ही बघू शकता किती छान अट्रॅक्टिव्ह पेढे तयार झालेले आहे आपले. आता मी तुम्हाला प्रत्येक पेढ्यामधला एक पीस कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याहून कळेल आपलं पेढ्याचं टेक्स्चर कसं आहे. हे बघा किती छान पेढा तयार झालेला आहे आपला स्टफिंग वाला पेढा. त्यानंतर मी तुम्हाला दुसरा पेढा कट करून दाखवते. हे बघा किती छान पेढे तयार झालेले आहे आपले. बघता क्षणी असे वाटणार पण नाही आपले पेढे गॅस न पेटवता तयार केलेले आहे. हे बघा ड्राय फ्रुट्स वाला पेढा बघू शकता. तुम्ही बघू शकता किती छान बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे आपले पेढे तयार झालेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता आपण गॅस न पेटवता तयार होणारा पेढ्याचा पहिला प्रकार बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर, चॉप केलेला पिस्ता, 1 चम्मच साजूक तूप, इलायची पावडर, इथे 5 काजू घेतलेले आहे. इथे 7 ते 8 चम्मच दूध घेतले. दूध पहिलं बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. 7 चमचे साखर, 1 वाटी ब्रेड क्रम्स घेतलेला आहे, ऑरेंज फूड कलर. आता आपण पेढे बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साखर ॲड करून घेऊया. त्यासोबतच अर्धा चम्मच इलायची पावडर ॲड करून घ्यायची, काजू, milk powder, desiccated coconut powder. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता. आता आपण वाटलेलं साहित्य एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं सर्व साहित्य मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये ब्रेड क्रम्स ॲड करून घेऊया.
त्यानंतर यामध्ये 1 चम्मच साजूक तूप ॲड करायचं. पेढ्याचे खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे लागेल त्याप्रमाणे दूध ॲड करायचं आहे आपल्याला आणि सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला डो रेडी झालेला आहे. आता आपण याचे 2 पार्ट करून घेऊया. एक पार्ट आपल्याला व्हाईट ठेवायचा आहे आणि एका याच्यात ऑरेंज फूड कलर मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला ऑरेंज पोर्शन पण तयार झालेला आहे पेढे बनवण्यासाठी लागणारा. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपला व्हाईट आणि ऑरेंज डो रेडी झालेला आहे पेढे बनवण्यासाठी. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडासा डोचा पोर्शन घ्यायचा आणि असे गोल गोल बॉल्स तयार करून घ्यायचे. जसं आपण व्हाईट पोर्शनचे बॉल्स तयार करत आहे तसेच आपण ऑरेंज पोर्शनचे पण बॉल्स तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ऑरेंज आणि व्हाईट बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता आपण याचे पेढे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हातावर अशा प्रकारे व्हाईट बॉल घ्यायचा, त्यानंतर ऑरेंज बॉल सेट करून घ्यायचा अशा प्रकारे. आता पुन्हा व्हाईट बॉल घ्यायचा आणि पुन्हा एक ऑरेंज बॉल सेट करून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं हे आणि हाताने याला आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपला एक पेढा रेडी झालेला आहे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पेढे तयार झालेले आहे. हे बघा किती छान अट्रॅक्टिव्ह पेढे तयार झाले गॅस न पेटवता. इथे आपला पहिला प्रकार तयार झाला. मिक्स कलर असल्यामुळे किती छान पेढे दिसत आहे आपले. आता आपण या पेढ्याला डेकोरेट करून घेऊया. त्यासाठी चांदीचं वर्क लावून घ्यायचं अशा प्रकारे. तुमच्याकडे जर चांदीचं वर्क नसेल तर तुम्ही इथे ड्राय फ्रुट्स पण लावू शकतात. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे पेढ्यावर. आता यावर आपण चॉप केलेला पिस्ता ॲड करून घेऊया, म्हणजे आपले पेढे अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता आपण हे पेढे 1 घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट करण्यासाठी. आता आपण पेढ्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेला आहे, 1 चम्मच साजूक तूप, 3 चम्मच मिल्क पावडर, 4 चम्मच डेसिकेटेड कोकोनट पावडर, 8 काजू, 2 चम्मच साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, 7 चम्मच साखर, इथे 4 ते 5 चम्मच दूध घेतलेलं आहे. इथे दूध आपल्याला अजिबात गरम नको आहे, त्यासाठी दूध आधी गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्याला थंड करून घ्यायचं. इथे आपण स्टफिंगवाले पेढे बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. आधी आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. आता यामध्ये काजू ॲड करून घेऊया. त्यानंतर साखर ॲड करायची, milk powder, desiccated coconut powder. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये एकदा फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आता आपण हे सर्व साहित्य एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर यामध्ये tomato red food colour add करायचा. त्यासोबतच 1 चम्मच दूध ॲड करून घेऊया. इथे आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली रेड स्टफिंग तयार झालेली आहे पेढेमध्ये भरण्यासाठी. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. हे बघा, राहिलेले सर्व बॉल्स याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व रेड बॉल्स तयार झालेले आहे स्टफिंगचे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता पुन्हा मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घेऊया. आता आपल्याला पेढ्याची वरची लेअर तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये मिल्क पावडर ॲड करायचं. त्यानंतर साखर ॲड करायची, इलायची पावडर. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक फिरून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर यामध्ये तूप ॲड करून घ्यायचं. एकदा तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे लागेल त्याप्रमाणे दूध ॲड करून आपल्याला इथे डो तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला व्हाईट डो रेडी झालेला आहे. आता आपण याचे पेढे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे थोडासा डोचा पोर्शन घ्यायचा. त्यानंतर हाताच्या साहाय्याने गोल गोल करून घ्यायचं, याला थोडंसं चपट करायचं. त्यानंतर आपण तयार केलेली स्टफिंग यामध्ये भरून घ्यायची रेडवाली.
आणि असं बंद करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे गोल करून घेतलं की एकदा चपटं करायचं, त्यानंतर याला पेढ्याचा शेप देऊन घ्यायचा अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक पेढा तयार झालेला आहे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता इथे अशा प्रकारे आपले स्टफिंग वाले पेढे रेडी झालेले आहे. आता यावर आपण चांदीचं वर्क लावून घेऊया. राहिलेले सर्व पेढ्याला याच पद्धतीने चांदीचं वर्क लावून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व पेढ्यावर चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे. इथे माझ्याकडे काही गोल्डन बॉल्स आणि स्काय ब्लू बॉल्स आहे, आपण ज्यापासून केक डेकोरेट करतो. आता हे बॉल्स पण मी पेढ्यावर अप्लाय करून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही ते ड्राय फ्रुट्स पण अप्लाय करू शकता पेढ्यावर. इथे आपले दुसऱ्या प्रकारचे पेढे पण रेडी झालेले आहे. आता आपण हे पेढे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट करण्यासाठी 1 तासासाठी. आता आपण गॅस न पेटवता तयार होणाऱ्या तिसऱ्या पेढ्याचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 1 कप पनीर घेतलेला आहे. इथे पनीर मी मॅश करून घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर, 7 चम्मच साखर, चॉप केलेले पिस्ता, 1 चम्मच साजूक तूप, 4 चम्मच डेसिकेटेड कोकोनट पावडर, इलायची पावडर, ऑरेंज फूड कलर. आता आपण पेढे बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर साखर ॲड करायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या स्टेजला मिल्क पावडर ॲड करायचं. त्यानंतर मॅश केलेलं पनीर ॲड करून घेऊया. यासोबतच इलायची पावडर मिक्स करून घ्यायची. त्यानंतर साजूक तूप. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला डो रेडी झालेला आहे पेढे बनवण्यासाठी. हे बघा, टेक्स्चर बघू शकता तुम्ही, किती छान सॉफ्ट डो तयार झालेला आहे आपला पेढे बनवण्यासाठी. आता आपण हा डो एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता इथे पेढ्याचा डो रेडी झालेला आहे. आता यापासून आपण पेढे बनवून घेऊया. त्यासाठी हातावर थोडंसं तूप लावायचं, म्हणजे आपल्या डोचं मिश्रण आपल्या हाताला चिटकणार नाही. आता अशा प्रकारे पोर्शन घ्यायचा डोचा, त्यानंतर पेढे बनवायचे. त्यासाठी आधी हाताच्या साहाय्याने गोल गोल करून घ्यायचं, त्यानंतर त्याला आकार देऊन घेणार आहोत आपण.
हे बघा, अशा प्रकारे आपला एक पेढा रेडी झालेला आहे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले व्हाईट पेढे तयार झालेले आहे. आता आपण हे पेढे डेकोरेट करून घेणार आहोत. त्यासाठी मी फूड कलरचा यूज करणार आहे. त्यासाठी मी ऑरेंज फूड कलर थोडासा मिक्स करून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आता या पेढ्यावर अशा प्रकारे डॉट लावून घ्यायचा. त्यानंतर यावर सिल्वर बॉल्स टाकून घ्यायचे अशा प्रकारे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने आपण डेकोरेट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सर्व पेढे डेकोरेट करून घेतलेले आहे. आता आपण हे पेढे पण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे पेढे छान सेट होईल. आता आपण गॅस न पेटवता तयार होणाऱ्या चौथ्या पेढ्याचा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 4 पॅकेट चॉकलेट बिस्किट घेतलेले आहे, अर्धा चम्मच इलायची पावडर, चॉप केलेले बदाम, चॉप केलेले काजू, चॉप केलेले पिस्ता, इथे 11 बदाम घेतलेले आहे, 1 चम्मच साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, 5 ते 6 चम्मच दूध घेतलेलं आहे. दूध आधी गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलं, 1 चम्मच साजूक तूप. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. त्यानंतर बदाम ॲड करून घ्यायचे, त्यासोबतच मिल्क पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर इथे आपण चॉकलेट बिस्किटचे अशा प्रकारे तुकडे तयार करून घेणार आहोत आणि ते मिक्सरच्या भांड्यात ॲड करणार आहोत. आता इथे मी सर्व बिस्किटचे अशा प्रकारे तुकडे तयार करून घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये टाकून घेतले. आता आपण हे मिक्सरमध्ये छान फिरून घेणार आहोत बारीक. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. हे बघा किती छान फाईन पावडर तयार करून घेतलं. आता यामध्ये चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले काजू ॲड करायचे, इलायची पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर 1 चम्मच साजूक तूप ॲड करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता इथे लागेल त्याप्रमाणे दूध ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक डो तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता पेढे बनवण्यासाठी लागणारा डो रेडी झालेला आहे. आता यापासून आपण पेढे तयार करून घेऊया. त्यासाठी अशा प्रकारे डोचा पोर्शन घ्यायचा, त्यानंतर हाताच्या साहाय्याने त्याला गोल गोल करायचं आणि थोडंसं प्रेस करून अशा प्रकारे पेढ्याचा आकार द्यायचा.
हे बघा, इथे आपला एक पेढा तयार झालेला आहे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता चौथ्या प्रकारचे पेढे पण आपले रेडी झालेले आहे. आता या पेढ्यावर गार्निशिंगसाठी मी चॉप केलेला पिस्ता ऍड करून घेणार आहे, म्हणजे पेढ्याला अजून जास्त छान लुक येईल. इथे आपण हे पेढे पण 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गॅस न पेटवता तयार होणारे 4 प्रकारचे आपले पेढे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता फायनल टेक्स्चर कसं आहे आपल्या पेढ्याचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी रक्षाबंधन स्पेशल गॅस न पेटवता तयार होणारे 4 प्रकारचे पेढे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.